नमस्कार स्पंदन या चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे आज आपण या व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनाच्या सव्वीस जानेवारीच्या एक दमदार असा सूत्रसंचलनाचा कार्यक्रमाचा एक भाग प्रजासत्ताक दिन सूत्र संचालन कार्यक्रमाचे स्वरूप कसे असावे असावेशस्तवन स्वागत गीत अध्यक्ष निवड यूड, अध्यक्ष निवडीस अनुमोदन फोटो पूजन ध्वजस्तंभक पूजन ध्वजारोहण राष्ट्रगीत ध्वजगीत घोषणा स्वागत प्रास्ताविक भाषण विद्यार्थी भाषणे शिक्षक भाषणे बक्षीस वितरण सांस्कृतिक कार्यक्रम अध्यक्ष भाषण आभार सुस्वागतम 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 आपले अभिमान त्यात सामावले समानता बंधुता आणि न्याय या मूल्यांनी भारताचे भवितव्य ठरवले आज आपण सर्वजण एका विशेष आणि अभिमानाच्या दिवसासाठी एकत्र आलेलो आहोत सव्वीस जानेवारी हा आपला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो आजचा दिवस आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याच्या आणि भारतीय लोकशाहीचे महत्त्व दर्शवतो स्वातंत्र्य हे आपल्याला मिळालेली स्वर्ण संधी आहे आणि ते जपणे ही आपली जबाबदारी आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपण स्वतंत्र समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य बनला संविधान हे केवळ नियमांचे पुस्तक नाही तर आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाच्या अधिकारांचे रक्षण करणारे एक महान दस्तऐवज आहे पुन्हा एकदा उपस्थित सर्वांचे आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात स्वागत आहे प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा ईशस्तवन आराधना मनोभावे तुझे परमेश्वरा आज या मंगल समयी करीतो आम्ही प्रार्थना जगत कल्याणाची कामना तुझे गावे किती गुणगान यानंतर ईश्वरीय स्मरणाने कार्यक्रमाची सुंदर स्वरूपात करण्यासाठी म्हणजे ईश स्तवनासाठी मी आपल्या प्रशालेतील विद्यार्थिनींना व्यासपीठावर आमंत्रित करतो करते धन्यवाद स्वागत गीत यानंतर उपस्थित सर्वांचे मधुर शब्द सुमनांनी स्वागत करण्यासाठी मी पुन्हा एकदा आपल्या प्रशालेतील विद्यार्थिनींना आमंत्रण करतो करते धन्यवाद अध्यक्षीय निवड मि मित्रांनो कोणतेही योजलेले कार्य व्यवस्थित पार पाडण्यासाठी यशस्वी होण्यासाठी एका खंबीर नेतृत्वाची गरज असते आणि आजच्या या कार्यक्रमाचे खंबीर नेतृत्व अध्यक्ष असतात श्री सौ यांनी स्वीकारावे अशी विनंती सहकारी शिक्षक शिक्षिकेने विनंती अनुमोदन द्यावे अनुमोदन या कार्यक्रमाचे खंबीर नेतृत्व एक प्रभावशाली व्यक्तिमत्व श्री सौ यांच्या अध्यक्ष निवडी सर्व शिक्षक विद्यार्थी पालकांच्या वतीने मी अनुमोदन देतो देते धन्यवाद प्रतिमा पूजन फोटो प्रतिमा दीप प्रज्वलनासाठी समय व इतर पूजेची तयारी करणे गरजेचे आहे फोटो पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करून घेणे किंवा अध्यक्ष किंवा मुख्य अतिथींच्या हस्ते किंवा आपल्या प्रशालेच्या मुख्य धापकांचा हस्ते फोटो पूजन करून घेऊ शकता यानंतर दीप प्रज्वलनासाठी सर्व मान्यवरांना विनंती करणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सौ यांनी फोटो प्रतिमा पूजन करून घ्यावे त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी श्री सौ आजच्या कार्यक्रमास उपस्थित ज्येष्ठ नागरिक शालेय मंडळाचे अध्यक्ष सदस्य श्री सौ यांनी श्रीफळ वाढवावे अशी नम्र विनंती राज्य घटनेतील काही खास माहितीची एक भारतीय नागरिक म्हणून माहिती असणे आवश्यक आहे मुळात भारतीय राज्यघटना हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषांमध्ये लिहिली गेली होती भारतीय संविधान बनवण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे ध्वजस्तंभ पूजन उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला यापुढे ध्वजस्तंभ पूजन आजच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला लाभलेले स्वातंत्र्य सैनिक ज्येष्ठ नागरिक आपल्या शाळेचे शाळा अभिवृद्धी समितीचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे श्री स यांच्या हस्ते होईल मी त्यांना विनंती करतो करते की त्यांनी ध्वजस्तंभ पूजन करावे ध्वजस्तंभ पूजन सामग्री तेथे ते तयार ते ठेवावी ते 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 धन्यवाद ध्वजारोहण मान्यवर ध्वजस्तंभाकडे दोज ध्वजारोहणासाठी जाण्यापूर्वीच विद्यार्थ्यांना सावधान राहण्यास सांगावे ही जबाबदारी क्रीडा शिक्षकाने एक शिक्षकाने किंवा एका घ्यावी ध्वजारोहण उपस्थित सर्वांनी ध्वजास सलामी देण्यास सांगणे व लागली राष्ट्रगीताला सुरुवात करण्याची ऑर्डर देणे सर्व विद्यार्थ्यांनी एक सुरात राष्ट्रगीत म्हणण्याची तयारी सुद्धा आधीच करून घेतली पाहिजे यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सौ यांनी ध्वजारोहण करावे अशी मी त्यांना विनंती करतो करते राष्ट्रगीत झेंड्याला सलामी दिलेल्या स्थितीमध्ये विद्यार्थ्यांना थांबायला सांगून ऑर्डर देणे एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे सुरू कर ध्वजगीत विद्यार्थ्यांना त्याच स्थितीमध्ये एक साथ ध्वजगीत सुरू कर असा ऑर्डर देणे घोषणा राष्ट्रगीत व ध्वज झाल्यानंतर लगेच क्षणाचाही विलंब न करता घोषणा सुरू करणे जसे कि बोलो भारत माता की जय वंदे मातरम जय जवान जय किसान राष्ट्रीय प्रतिज्ञा सर्व विद्यार्थ्यांना राष्ट्रीय प्रतिज्ञा करताना शपथ घेण्यासाठी हात समोर करण्याची सूचना करणे एखाद्या शिक्षकाकडून किंवा विद्यार्थी प्रतिनिधी कडून राष्ट्रीय प्रतिज्ञा वाचन करण्यास सांगणे आपल्या प्रशालेतील शिक्षक श्री हे आपल्याला राष्ट्रीय प्रतिज्ञा वाचण्यास सांगतील त्याप्रमाणे उपस्थित सर्वांनी आपला हात समोर करून त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला शपथ घ्यायची आहे भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहेत माझ्या देशावर माझे प्रेम आहे माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन मी माझ्या पालकांचा गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन माझा देश आणि माझी देश बांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी माझे सौख्य सामावले आहे जय हिंद सर्व मान्यवरांनी व्हावे विद्यार्थ्यांनी बसून या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आता पुढील कार्यक्रमाला लागलीच सुरुवात करूया मान्यवर परिचय व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचा त्यांच्या शैक्षणिक सामाजिक कर्तृत्वानुसार परिचय करून द्यावा त्यांचा परिचय आधीच क्रमानुसार कर्तृत्वानुसार लिहून ठेवलेला असावा जर सूत्रसंचालक मान्यवर परिचय करणार नसेल तर जो कोणी मान्यवर परिचय करणार आहे अशा सहशिक्षकाचे नाव तयार ठेवावे यानंतर मी आपल्या प्रशालेचे सहशिक्षक सहशिक्षिका श्री सौ यांना विनंती करतो करते की व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचे परिचय करून देण्यासाठी त्यांनी व्यासपीठावर यावे धन्यवाद मान्यवर स्वागत मान्यवरांचे स्वागत मान्यवरांचे तुम्ही एखादे पुस्तक किंवा झाडाचे रोप अशा वस्तू देऊन करू शकता याची तयारी आधीच करून ठेवावी मान्यवरांच्या आगमनाने हर्षित झाला सारा मेळा धन्य धन्य हो मी करीतो हा स्वागताचा सोहळा हा स्वागताचा सोहळा मी आपल्या प्रशालेतील सहशिक्षक सहशिक्षिका श्री सौ यांना विनंती करते की करतो की त्यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करावे जर तुम्ही स्वागत करत असाल किंवा एखाद्या स्वागत भाषणाचे स्वरूप याप्रमाणे असे पाहुण्याच्या आगमनाने हर्ष झाला मन मंदिरात करीतो प्रेम भावे आपले स्वागत विद्या मंदिरात आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारलेल्या श्री सौ यांचे पुस्तक पुष्प झाडाचे रोप देऊन स्वागत करावे अशी मी आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक यांना विनंती करते करतो धन्यवाद यानंतर व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत याच प्रकारे करून घ्यावे किंवा उपस्थित सर्व मान्यवरांना एकदाच विद्यार्थी प्रतिनिधींच्या हस्ते पुष्प पुस्तक झाडाचे रोप देऊन स्वागत स्वागत ले ले स्वागत करून घेणे स्वीकारलेल्या मान्यवरांचे आणि केलेल्या शिक्षक व विद्यार्थ्यांचे धन्यवाद प्रास्ताविक भाषण मान्यवरांच्या स्वागताने सुरुवात झाली कार्यक्रमाला आजच्या कार्यक्रमाचा उद्देश आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घेऊया प्रास्ताविकेतून तर आजच्या या कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्त्री सौ हे करतील धन्यवाद विद्यार्थी भाषणे प्रास्ताविक वाचनानंतर विद्यार्थ्यांची यादी तयार असली पाहिजे आपली संस्कृती आपली ओळख आणि आपले संविधान हेच आपले अभिमान आज सव्वीस जानेवारी आपल्या देशाला आपले संविधान मिळाले आणि भारत एक सार्वभौम समाजवादी धरनिरपेक्ष लोकशाही गणराज्य बनले हा दिवस भारतीय लोकशाहीच्या जडणघडीचे प्रतीक आहे चला तर टाळ्यांनी स्वागत करूया आमच्या विद्यार्थी भाषणांचे विद्यार्थ्यांची यादी तयार ठेवावी धन्यवाद विद्यार्थ्यांच्या भाषणामध्ये वापरण्यासाठी चारोळ्या देश विविध रंगाचा ढंगांचा विविधता जपणाऱ्या एकात्मतेचा प्रजासत्ताक दिनांच्या हार्दिक शुभेच्छा देशाने आपल्यासाठी काय केले हे विचारण्यापेक्षा आपण देशासाठी काय केले काय करत आहोत हे स्वतःला विचारावे चला आपल्या देशाच्या वीर जवानांना आठवून त्यांनी दिलेल्या बलिदानाला आठवूया सलाम सर्व वीरांना स्वर्गाहुनी प्रिय आम्हाला अमुचा सुंदर देश आम्ही सारे एक जरी नाना जाती नाना वेश आमच्या मनात तिरंगा असेल तर तुम्हाला कशाची भीती नाही शिक्षकांची भाषणे यानंतर शिक्षकांची भाषणे होतील शिक्षक भाषणाची यादी तयार ठेवावी प्रमुख वक्त्यांचे भाषण तेज तुमचे आहे सूर्य चंद्राहूनही जास्त तुमच्या शब्दातच आहे संपूर्ण जीवनाचे शास्त्र आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते श्री सौ यांना मी विनंती करतो करते की त्यांनी त्यांच्या ज्ञान बोधामृत आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावे विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्यात यशस्वी होण्यासाठीची सूत्रे सांगून मार्गदर्शन करावे जेणेकरून तुमचे प्रेरित व अनमोल विचार आमच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतील धन्यवाद बक्षीस वितरण समारंभ निमित्त तुम्ही वेगवेगळ्या स्पर्धा जसे चित्रकला निबंध देशभक्ती गीत गायन स्पर्धा राबवल्या असल्या तर त्या स्पर्धांचे बक्षीस वितरण या ठिकाणी करू शकता स्पर्धेमधील विजेते व त्यांना देण्यात येणारी बक्षीस हो। यांची यादी तयार ठेवावी यावेळी कोण कोणाला बक्षीस वितरण करेल हेही नक्की सांगावे धन्यवाद सांस्कृतिक कार्यक्रम सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या विद्यार्थ्यांनी काही सांस्कृतिक कार्यक्रमाचा आयोजन केलेले आहे तर आता यापुढे लगेच कार्यक्रमाला सुरुवात होत आहे पहिला कार्यक्रम आहे पहिली कक्षा विद्यार्थ्यांकडून धन्यवाद याप्रमाणे पुढील सर्व गटांचे सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात याची यादी सुद्धा आधीच तयार ठेवावी अध्यक्षीय भाषण ज्ञान कुंभ रिकामा करून राष्ट्रहिताचे ज्ञान द्यावे बोधामृत पाजून आम्हाला उपकृत करावे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सौ आपले अध्यक्ष भाषण करण्याबाबत विनंती करतो करते आभार प्रदर्शन अतिथींच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला नवी दिशा मिळाली आणि शेवटी आभार प्रदर्शनाची वेळ आली मी आमच्या शाळेतील सहशिक्षिका सहशिक्षक यांना विनंती करतो करते की त्यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानावे आभार प्रदर्शनाचे स्वरूप थेंबा, तलाव भरतो फुला फुलांनी बाग बहरते मानावेशनाचे हता, कार्यक्रम फुलतो इथे उपस्थित कार्यक्रमाचे शिल्पकार त्यांचे मानलेच पाहिजेत आभार व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी आपल्या अमूल्य वेळ देऊन आजच्या या कार्यक्रमास उपस्थित राहून आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून प्रेरणा देऊन आपल्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणल्याबद्दल आपल्या शाळेच्या वतीने मुख्याध्यापकांच्या वतीने सर्व शिक्षक विद्यार्थी व्यवस्थापकांच्या मदतीने वतीने मी आभार मानतो मानते हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक वर्गांनी व सर्व सहकार्यांनी एकजुटीने काम केले त्यासाठी मी त्यांचे प्रशालेच्या वतीने आभार मानते मानतो तसेच विद्यार्थी वर्गांचे देखील आभार मानतो मानते तसेच त्यांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत सहकारी लाभले त्यांचे देखील मनापासून आभार मानते मानतो त्याचबरोबर हा कार्यक्रम इथेच संपला असे घोषित करतो करते धन्यवाद प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनस्वी धन्यवाद जय हिंद की सेना जय भारत माता